मित्रांनो,
ही तवशी खाणार आता.
तवशी लावले तिथं परसावनात आलोय. पावसाळ्यामध्ये परसावनात वेगवेगळ्या पद्धतीची झाडं, जे पालेभाज्या असतात त्या लावल्या जातात. असेच आपल्या आईने भरपूर काय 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 लावून ठेवले. ते पावसाळ्यामध्ये कुठं आपल्याला पालेभाजीला फिरायला नको मार्केटला वगैरे, घराजवळच काय काय भाज्या मिळतात किंवा जंगलामध्ये पण मिळतात. आपल्याकडं आपल्या बोलायला आहे सांगणार कोकणामध्ये कुठल्या कुठल्या भाज्या आपल्याला पावसाळ्यात मिळतात कोकणामध्ये. आई, कोणत्या कोणत्या भाज्या असतात पावसाळ्यात?
काकडी, चवलीची भाजी, भेंडीची भाजी, रताळीची भाजी.
आणि रानामध्ये कुठल्या कुठल्या असतात ज्या रानामधून खातो आपण?
पेवाची, चावऱ्याची, कुरडू.
कोरडू, अजून?
अजून कसल्या पात्र्याची.
हातामध्ये कसली पानं आहेत आई?
याची आलूची.
ह्याचं काय करतात?
गाट्याची.
वड्यांची.
ही वड्यांची पानं आहेत, अशीच गाट्यांची पानं असतात.
आलू वड्या, आलू वड्या.
हे वड्या करतात आणि गाट्यांच्या भाजी एक नंबर लागते भातावर खायला.
वांगी.
अशी पावसाळ्यात भरपूर पद्धतीच्या भाज्या कोकणामध्ये मिळत असतात. तुम्ही पण एकदा कोकणामध्ये या आणि अशा भाज्यांचा स्वाद घ्या.
घेऊन जा.
भाज्यांच्या मोळ्या बांधून घेऊन जा.
मोऱ्या बांधून घेऊन जा.
धन्यवाद.